आज आपण नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी ज्वारी घेतली. ज्वारी बुडेल इतकं पाणी घेतले. ते पाणी चांगलं खळखळीत उकळून घ्यायचं. उकळलेल्या पाण्यामध्ये आपण ही ज्वारी टाकायची आहे आणि ज्वारी टाकल्यानंतर गॅस बंद करायचा आणि 5 मिनटं झाकून ठेवायचं. 5 मिनिटानंतर पाणी चांगलं निथळून घ्यायचं आणि एका कॉटनच्या कपड्यावर ही ज्वारी चांगली पुसून घ्यायची आहे. पुसलेली ज्वारी आपल्याला हवेमध्ये चांगली खळखळीत अशी वाळून घ्यायची आहे. नंतर ज्वारी वाळल्यानंतर मग आपण याच्या लाह्या तयार करायला घ्यायच्या. तर कढई गरम करायला ठेवायची, थोडी थोडी ज्वारी टाकायची, उलथन्याने फुगेपर्यंत हलवायची आणि नंतर असं झाकण ठेवून ज्वारीच्या लाह्या आपण करून घ्यायच्या. जर तुमची ज्वारी ओली असेल तर लाह्या नीट फुलत नाही, त्यामुळे ज्वारी चांगलीच वाळून घ्या. बघू शकता ती सगळी आपली ज्वारी कशी छान उमलते, पांढऱ्या शुभ्र अशा लाह्या आपल्या तयार होतात. तर मधून मधून असं हलवायचे, कारण खाली गॅस आपला मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसमुळे करपण्याची शक्यता असते. पांढऱ्या शुभ्र लाह्या आपल्या तयार झाल्यात, बघू शकता छान सगळ्या उमलल्यात.